इमारतींवरती आपण हायकोर्टच्या डायरेक्शननी काम करतोय की नाही? मग प्रत्येक वेळेला हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने काम केलं तरच तुम्ही काम करणार. आता शशिकांत पाटलांच्या जागी तुम्ही आलेला आहे, MRTP साठी तुम्ही पोलिसांना सांगितलं, पण त्याच्यावरती तोडक कारवाई का होत नाही? कोणाचं म्हणजे
दबाव वगैरे काय नाहीये. आता MRTP ची नोटीस दिलेली आहे, FIR दाखल झाली, तिच्यावर तिकडून कारवाई होईल आणि तोडक कारवाईसाठी आता सध्या आपला सगळा स्टाफ आचवलेला आहे, ते झालं.
हा, ते मला माहिती आहे की
बघा, हे नाही दिसत. पण फिरवा आणि तिकडे चला. हा, तुम्ही बांधकाम कब्जा केलाय ना, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. तो पोरगा असं.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Nalasopara पूर्वेतील Vijay Lakshmi Nagar वरती सध्या तोडक कारवाई सुरू आहे. या कारवाईला आता वेग आलेला आहे. जवळजवळ सर्वच रहिवाशांनी घरं खाली केलेली आहे. असं असताना या एकाच ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिका कोर्टाच्या आदेशानंतर कारवाई करते. असे अनेक आरक्षित भूखंड आहेत, त्या ठिकाणी मात्र Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी कारवाई का करत नाही हे प्रश्नचिन्ह आहे. असंच एक प्रकरण विरार पश्चिमेचं आहे. विरार पश्चिम सर्वे क्रमांक 305 ही जागा आरक्षित असून मार्केट, स्कूल आणि पार्किंग या जागेवरती Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जुने सहाय्यक आयुक्त शशिकांत पाटील यांच्याशी आपण जवळजवळ 8 महिन्याहून अधिक काळापासून पत्रव्यवहार करतोय, परंतु त्या ठिकाणी मात्र त्यांनी कारवाई का केली नाही? या संदर्भात नव्याने नियुक्त झालेला अ विभागाच्या सोनल काळे यांना आपण जाब विचारला. पाहूया सोनल काळे नेमकं काय म्हणाले. हे कोर्टामध्ये पण आपण गेलो, याची रिट याचिका लवकरच दाखल देखील होईल.
बंद करा.
इमारती तुटतात आहेत, बरोबर आहे. 41 इमारतींवरती आपण हायकोर्टच्या डायरेक्शननी काम करतोय की नाही? मग प्रत्येक वेळेला हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने काम केलं तरच तुम्ही काम करणार का मॅडम? मी तुम्हाला बोलू शकत नाही, कारण त्यावेळेला तुम्ही तिथे नव्हता, तुमची ड्युटी नव्हती तेव्हा. शशिकांत पाटलांची होती. आता शशिकांत पाटलांच्या जागी तुम्ही आलेला आहे, MRTP साठी तुम्ही पोलिसांना सांगितलं, पण त्याच्यावरती तोडक कारवाई का होत नाही? कोणाचा म्हणजे दबाव आहे तुमच्यावर?
दबाव वगैरे काय नाहीये. आता MRTP ची नोटीस दिलेली आहे, FIR दाखल झाली, तिच्यावर तिकडून कारवाई होईल आणि तोडक कारवाईसाठी आता सध्या आपला सगळा स्टाफ आचवलेला आहे, ते झालं.
हा, ते मला माहिती आहे की 41 इमारतींचं तोडक कारवाईचं सुरू आहे. कारण काय माहिती आहे ह्याच्यामध्ये तुमचं
हळू बोलू शकता तुम्ही, एवढं ओरडून बोलायची गरज
मॅडम कसं आहे, पत्रकार आहे, पत्रकाराचा आवाजच मोठा असतो.
काही गरज नाही, हळू बोलू.
पत्रकार हा माणूस आहे ना, हा सगळ्यांसाठी काम करणारा माणूस असतो, त्याचा आवाज हा मोठाच असायला पाहिजे. त्याचा आवाज जर मोठा नसेल तर मग सरकारी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर अंकुश कसा लागणार? आज जवळजवळ 8 महिने झाले आम्ही पत्रव्यवहार करतोय, पण त्याचा काही रिप्लायच मिळत नाही आम्हाला.
हॅलो, हा बोला. हा बोला.
कशासाठी?
2 महिन्यापूर्वी हे पत्र दिलेलं आहे. हे पत्र आपण संबंधित जेवढे अधिकारी आहेत
यांना बोला ना पूजा वर्तकला.
त्यांना पाठवलेलं आहे. हे बघा, आता हे कोर्टामध्ये आपण 156च्या खाली पण चाललेलो आहोत. पण माझं मत असं आहे की मी तुम्हाला बोलत नाही, त्याच्यामुळे तुमचा काही एक दोष नाही, कारण तुम्ही आता आला, त्याच्यामुळे तुम्हाला बोलणं माझा अधिकार पण नाही. पण कुठेतरी काय असतं माहितीये की कुठेतरी वेगळ्या दिशेवरती आता ज्या वेळेला हे सुरू होतं त्यावेळेला स्ट्रक्चर होतं. तुमचे जे इंजिनियर होते पहिल्याचे महेश पाटील, शशिकांत पाटील यांना आपण वेळोवेळी सांगितलेलं, पण आता तिथे जवळजवळ गाळे झाले ते एका मीटरवरती मॅडम, तिथे सगळे गाळे आहेत, आग लागली काही दिवसांपूर्वी तिथे आग लागली तरी कारवाई नाही.
ते परिणीता कोड्यांचा कॉल आला होता.
तिथे आग लागली ह्याची पण काहीच कारवाई नाही महानगरपालिकेकडे करायला पाहिजे ना. आता सुदैवाने इथे काय झालं नाही. हा विषय चालू आहे ऑगस्ट महिन्यापासून. हे असे स्ट्रक्चर होते, हे बघा सगळं पत्रव्यवहार माझ्या कोर्टातून झालेला आहे, काहीच रिप्लाय नाही. हे सगळं म्हणजे तेव्हापासून आपण हे करतो, शशिकांत पाटलांशी पुटअप घेतोय, पण ते काहीच नाही. झोपलेला कसं उठवणार आम्ही? हे बघा सगळं स्पष्ट दिसतंय बघा
ठीक आहे, करेल मी थोडा टाइम.
की
आता सांगू नाही शकत. आचोळ्याची कारवाई काही स्थगित झालेली नाही, ती कंटिन्यू सुरू आहे. तिकडेच सर्व स्टाफ असतो, तो स्टाफ आल्यावर करणार.
ठीक आहे, म्हणजे ती कारवाई झाल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला भेटतो. आणि तुम्हाला हात जोडून विनंती आहे की रिझर्वेशन प्लॉट आहे, आरक्षित जागा आहेत, आपल्याला भविष्याचा विचार करता या सगळ्या ज्या जागा आहेत त्या हव्यात. तिथे स्कूल रिझर्वेशन आहे, मार्केट रिझर्वेशन आहे, पार्किंग रिझर्वेशन आहे. आज जर हे रिझर्वेशन आपण आज जर ताब्यात नाही घेतले तर येणाऱ्या पिढीला आपण काय उत्तर देणार? पुन्हा 2-4 वर्षांनी तीच परिस्थिती निर्माण होणार. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, ठीक आहे तुम्ही सांगताय ना 41 इमारतींचा विषय आहे, तोपर्यंत मी काय बोलत नाही, पण ते झाल्याच्या नंतर तुमच्याकडनं तरी अपेक्षा आहे, कारण तुम्ही एक स्त्री आहात तर तुम्ही समजू शकता. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अविभागाच्या नव्याने नियुक्त झालेल्या सोनल काळे यांच्याशी आपण ज्यावेळेला जाब विचारला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं हे देखील आपण ऐकलं. सध्या त्यांनी असं सांगितलेलं आहे की 41 इमारतींवरती तोडक कारवाई सुरू आहे. ही तोडक कारवाई संपल्याच्या नंतर हेच अधिकारी दुसऱ्या ठिकाणी तोडक कारवाई करतील का? असं काय घडतं की ज्या वेळेला वारंवार तक्रारी दाखल करून देखील हे अधिकारी याच्यावरती दखल घेत नाही. असं असताना या प्रकरणामध्ये आता प्रभाकर चोरघे यांच्यावरती बोलिंज पोलीस ठाण्यामध्ये MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. गुन्हा तर दाखल होणार, परंतु तोडक कारवाईचं काय? Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी जे 41 इमारतींवरती तोडक कारवाई करतात ते इतर ठिकाणी तोडक कारवाई करतील का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.